नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी नवीन एक व्हिडिओ घेऊन तुमच्या भेटीस आलेली आहे. तर हा जो व्हिडिओ आहे हा <laughs> वांग्याचं भरीत आणि भाकरी. तर खूप दिवस झालं, खूपच मला वाटते एक वर्ष तरी आरामात झाला असेल वांग्याचं भरीत मी खाल्लं नव्हतं आणि मला अचानक क्रेविंग झालं की मला वांग्याचं भरीत आणि भाकरी खायची आहे. असं कधी कधी खूप जास्त क्रेविंग होतं भाकरी आणि वांग्याचं भरीत जे लहानपणी खायचो ना, जे मम्मी बनवायची, सेम तसं वाटतं की नाही नाही आज एकदम असं महाराष्ट्रीयन गावाकडची अशी डिश खायची आहे असं. तर मग चला आज मग आम्ही स्विगी इन्स्टामार्टवरून ते भरताचं वांगं ऑर्डर केलेलं आणि त्याला छान असं तेल लावलं आणि लसूणच्या पाकळ्या त्याच्यामध्ये टाकल्या, जेणेकरून ते वांगं पूर्णपणे आतून भाजून होईल, म्हणजे भाजलं जाईल आतून, कारण ते नंतर आपल्याला स्मॅश करायचं राहतं. त्याच्या आतमधला जो पण वांग्याचा गाभा असतो तो आपल्याला स्मॅश करायचा राहतो. तर ह्याच्यापेक्षा गॅसवरचं ठीक आहे, टेस्टला म्हणजे लागतं, पण चुलीत भाजलेलं वांगं बापरे इतकं टेस्टी, म्हणजे खरंच चुलीवरच्या जेवणाची जी टेस्ट आहे ती कुठेच नाही, जगात कुठेच नाही, कुठेच नाही. कारण आम्ही लहानपणी छान जे चुलीत भाजायचं आणि त्याचे जे त्या सगळ्याचा जो त्याला वास असायचा, इतकं छान टेस्टी, म्हणजे एक धुराचा पण त्याच्यात वास असायचा, खूप टेस्टच वेगळी लागायची आणि खरंच खूप मज्जा यायची माहिती आहे का. ते एकदम जे खायची मज्जा असायची, किती जरी खाल्लं तरी पोटच नाही भरायचं, अजून खाऊ अजून खाऊ. पण आता नाही आहे असं, गॅस आल्यामुळं ती टेस्टच गायब झालेली आहे. पण जेव्हा आपण गावी जातो तर मी ट्राय करते की चुलीवरचं बनवून खायला मला फार आवडतं. आणि मग मी हे गॅसवरती असं वांगं साऱ्या त्याच्या बाजूनी छान असं भाजून घेतलेलं आणि मग तुम्ही असं गरम गरम त्याला पूर्ण फिरून पूर्ण जोपर्यंत ते काळं होत नाही, त्याच्यावरचा जो पापुत्रा असतो तो निघत नाही तोपर्यंत त्याला भाजायचं. तर हे बघा गरम गरमच मी थोडं काढत होते, तर जाम चटके बसत होते हाताला. तर मग ह्याचं पूर्ण मी त्या वांग्याला असं सोलून घेतलं, त्याच्या पूर्ण वरची जी काळ्या कलरची जी पापुत्रा म्हणजे जी स्किन असते ती पूर्णपणे त्याची मी काढून घेतली. आणि त्याच्यानंतर ना मला हे स्मॅश करायचं होतं, तर मे बी थोडं भाजायला कमीच पडलेलं वांगं, असं मनासारखं छान नव्हतं भाजलं, जेणेकरून ते मला स्मॅश इझिली करता येईल. तर नाही, मला चाकूच्या मदतीनं त्याला थोडं कट करावं लागलं, पण काही नाही, भाकरीसोबत ते खूप छान लागलं, खूप म्हणजे खूप जास्त टेस्टी लागलं. तर तुम्ही पण नक्की ट्राय करू शकता हे. आणि झटपट बनणारी रेसिपी आहे, म्हणजे काहीच नाही आहे रेसिपीमध्ये. एक वांगं घ्यायचं, डायरेक्ट तुम्ही भाजून असं घेतलं, ह्याची पूर्ण स्किन वगैरे काढून घ्यायची आणि याला मी इथे बघू शकता, मी एक चाकू घेतला आणि याला छान असं सगळे याचे असे हे कट करून घेतले, स्लाईस करून घेतले.
कारण मी तुम्हाला म्हटलं की ते एवढं पण भाजलं नव्हतं जेणेकरून मी त्याला असं फक्त डायरेक्ट स्मॅश करू शकेल, तर ते थोडंच भाजले म्हणून त्याचे असे कट कट होत होते. खालची साईड भाजलेली, वरची एवढी भाजली नव्हती, तरी पण मी त्याला थोडं ट्राय केला स्मॅश करून घ्यायचा. आणि हे स्मॅश करून वांगं तयार करून घेतलं. साईडला मी ऑलरेडी कांदा आणि टमॅटो चिरून घेतलेला. तर पहिल्यांदा थोडंसं जिरं टाकलं तेल गरम करून, त्यानंतर त्याच्यामध्ये कांदा वगैरे टमॅटो, म्हणजे तुमचं नॉर्मल तुम्हाला जे पण काय त्याच्यात ॲड करावं असं वाटत असेल ते करू शकता. मला फार एकदम साध्या पद्धतीचं बनवायचं होतं, ज्याच्यात मला काहीच ॲड करायचं नव्हतं, म्हणून मी खूप साध्या पद्धतीने एकदम ते बनवलेलं. आणि जेव्हा पण तुम्ही वांग्याचं भरीत बनवताना तर एखाद्या भांड्यापेक्षा असं तव्यात बनवत जावा, कारण तव्याची जी टेस्ट आहे ते तव्यात पण खूप छान बनतं. तव्याची टेस्ट एक वेगळीच टेस्ट येते त्याच्यातून. तर मग त्याच्यामध्ये कांदा छान भाजून घेतला तर तुम्ही त्याच्यामध्ये हे टाकू शकतात, बाकीचे मसाले वगैरे टाकू शकतात, जे पण तुमच्याकडे अवेलेबल आहे ते टाकू शकता, जास्त काही टाकायची गरज नाही. माझी बहीण मला म्हटली नंतर टमॅटो नको, ती म्हटली नाही नाही टमॅटोचं छान नाही लागत. असं असतं, म्हणजे मला एकटीलाच खायचं नसतं, बहिणीला पण खायचं असतं, त्यामुळे दोन्ही चॉईस. मग मी तसंच टमॅटो साईडला ठेवून दिला, म्हटलं उद्या दुसऱ्या एखाद्या भाजीत टाकता येईल. मग मी फक्त कांदा टाकला आणि बाकीचे सगळे जे पण मसाले होते, तिखट मसाला, गरम मसाला, जिरे पावडर, धने पावडर, हळद, असं सगळं टाकलं त्याच्यामध्ये. आणि मग जे मी स्मॅश करून घेतलेलं वांगं होतं ते त्याच्यामध्ये टाकून मस्त असं परतून घेतलं. तर आता बघू शकता खूप छान टेस्टी झालेलं. मग आमच्याकडे असंच असतं, तू वांग्याचं भरीत करतीयस ना तर मी भाकरी करेल, म्हणजे आम्ही डिवाईड करून घेतो, एकट्यावरती लोड येऊ देत नाही. जरी मग मी दोन्ही पण करणार असेल तर मला कटिंग वगैरे सगळं काय असेल ते माझी बहीण पूर्ण रेडी करून ठेवते, मग मी जाऊन फक्त डायरेक्ट फोडणी देते. हे बहिणीच्या सोबत राहण्याचे हेच जास्त फायदे असतात, कारण ते म्हणजे खूप छान वाटतं आणि सगळ्या गोष्टी छान व्यवस्थितपणे होतात आणि आपण ॲज अ फॅमिली करून राहतो. तर बघा किती सुंदर आणि छान हे वांग्याचं भरीत बनलेलं आहे. ह्याच्यावरती मी नंतर कोथिंबीर टाकून मस्त त्याला डेकोरेट केलं. आणि हे आमची बहिणाबाई, त्यांचं भाकरी थापणं चालू होतं आणि हे तिला खूप सुंदर भाकरी बनवता येते, म्हणजे मला पण तिच्या एवढी सुंदर भाकरी बनवता येत नाही जेवढी तिला सुंदर भाकरी बनवता येते. सुंदर म्हणजे एकदम टेस्टी आणि अशी एकदम मऊ मऊ एकदम छान भाकरी बनवते ती. तर बघू शकता तिचे एवढे एवढेसे हात आणि त्याच्यातून ती भाकरी बनवत होती आणि तिला छान जमतात ॲक्च्युली. मला शिकायचे आहेत पण आता शिकेल मी हळूहळू. तरी मी तिला म्हणते मला एक बनवायला देत जा, मला येते, असं काही नाही की मला येत नाही, पण हिच्या एवढी अशी परफेक्ट भाकरी येत नाही. हिची भाकरी तुम्ही बघू शकता, ती खूप छान एकदम परफेक्ट भाकरी बनते तिची. आता ही याला गॅसवरती असं भाजून घेईल.
हां, तर हे बघा छान असं, आणि त्याची छान अशी फुगते पण भाकरी आणि खूप टेस्टी लागते. खरंच खूप मज्जा येते. म्हणून वाटतं बहीण असावी. बहीण जेव्हा असते ना घरी, मला इतकं भारी वाटतं. आणि आम्ही दोघी छान स्वयंपाक बनवून खातो. मला पण कुकिंगची खूप आवड आहे आणि तिला एवढी आवड नाही, पण मी तिला खूप पुश करत असते तर की बनवायला पाहिजे. तर ठीक आहे, आम्ही मस्त असं मग बनवलेलं वांग्याचं भरीत आणि भाकरी खाल्लं, मज्जा एन्जॉय केलं. Thank you. असंच तुम्ही तुमचं प्रेम राहू दे, असंच तुमचं प्रेम देत राहा, कारण मला छान व्हिडिओजमध्ये व्ह्यूज भेटत आहेत. तर मला असं वाटलं की कुठेतरी आपण लाँग व्हिडिओज पण बनवू, जेणेकरून आम्ही पूर्ण इन डिटेल रेसिपी तुम्हाला सांगत जाऊ आणि तुम्ही पण घरी असं ट्राय करत जा. आणि असंच प्रेम, जसं माझ्या शॉर्ट्स व्हिडिओजना खूप सारं प्रेम भेटत आहे, असंच प्रेम इथे पण राहू.